जय श्रीराम. केशव शंखनाद पथक पुणे, संस्थापक अध्यक्ष नितीन महाजन. गेले 8 वर्ष केशव शंखनाद पथक पुणे महानगरात नागरिकांना केशव शंखनाद पथकामार्फत मोफत शंख प्रशिक्षणाचं केंद्र चालवत आहे. ओंकारेश्वर महादेव मंदिर आपलं केंद्र आहे आणि गेले 7 वर्ष अथकपणे आपण हजारो नागरिकांना शंखवादनाचं प्रशिक्षण देतोय आणि गणेश उत्सवात शंखवादन, धार्मिक कार्यात शंखवादन, मठमंदिरात शंखवादन करतोय. हे शंखवादन करत असताना विविध क्षेत्रातनं, विविध संस्थातनं आपल्याला बोलवणं येतं, आपण विविध कार्यक्रमात सामील होतो. तसंच 22 जानेवारी 2024 रोजी अयोध्येमध्ये श्री रामलला विराजमान होणार आहेत. श्री राम जन्मभूमीमध्ये आपल्याला शंख वादनाची संधी माननीय चंपतरायजी, राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र महासचिव यांनी निमंत्रित देऊन आम्ही त्यांचे खूप खूप आभारी आहोत की त्यांनी आम्हाला या दर्जेचं समजलंय की अयोध्येमध्ये केशव शंखनाद पथकाने शंखवादन करावं. जानेवारीमध्ये आम्ही 18 तारखेला अयोध्येमध्ये जाणार आहोत. 23 आणि 24 तारखेला आपलं शंखवादनाचं प्रभू रामचंद्रांच्या चरणी समर्पण करणार आहोत. केशव शंखनाद पथकाचे 111 शंखवादक या कार्यक्रमात सामील होणार आहेत. त्यांच्यामध्ये वय वर्ष 5 पासून तर 85 पासून असे 111 लोक आपण अयोध्येकडे प्रस्थान करतोय. आपल्या शंखनाद पथकाचं वैशिष्ट्य असं आहे की ह्या 111 लोकांमध्ये वय वर्ष 85चे आणि त्या आधीचे सगळे तरुण आणि तरुणी आहेत आणि विशेषतः 90% संख्या ही महिलांची आहे. तर आम्ही अयोध्येला जातोय, आम्ही आमचं सौभाग्य समजतो की ट्रस्टने आणि तिथल्या संचालक मंडळाने आम्हाला या दर्जेचं समजलं, आम्हाला हे अहोभाग्य प्राप्त करून दिलं. त्याबद्दल आम्ही श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र अयोध्या ट्रस्ट यांचे खूप खूप आभारी आहोत. जय श्रीराम.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.